जे नैसर्गिक आहे, जे निसर्गापासून डायरेक्ट आलेलं आहे, ज्याच्यावर मी कुठलीही प्रक्रिया केली नाही, भले त्याच्यात कितीही गोडवा असू दे, तर ते उपयोगाचंच आहे, उपयोगाचं आहे.
उपयोगाचं आहे. बाजारात आता याचे खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ओके, एखाद्या पेशंटला नुकताच डायबिटीज झालेला आहे, त्याला रोज गोड खायची सवय आहे आणि हे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तर मग हे रोजच्या वापरासाठी किती उपयोगाचे आहेत?
हो हो हां हां. मला वाटते तुम्ही जो प्रश्न विचारला त्यात पहिला प्रॉब्लेम त्याच्या रोज गोड खाण्याच्या सवयीला आहे.
बरोबर,
तर मी त्याच्यावर पहिल्यांदा अटॅक करू इच्छितोय की खूप साऱ्या लोकांचा इथं हे असतो की मला तर रोज गोड लागतंच, मी हां म्हणजे मला गोड पाहिजेच, मला गोड नाही खाल्लं तर माझं जेवणच होत नाही, सो मला गोड पाहिजे, गोड पाहिजे, गोड पाहिजे.
मी त्यातलीच आहे. अगदी
तर तुम्हाला तिथं संयम पहिल्यांदा ठेवायला लागेल.
बर,
तुम्हाला गोड खायला लागतं ही तुमची बनलेली टेंडन्सी आहे आणि ही टेंडन्सीमध्ये प्रॉब्लेम आहे आणि त्या टेंडन्सीला न हे करता तुम्ही sugar free खाल्लं काय किंवा शुगरवालं खाल्लं काय, तुमची शुगर वाढणार आहे, कारण तुमची टेंडन्सी शुगर वाढवणारी तुम्ही बनवली.
बरोबर.
सो पहिल्यांदा
एखाद्या पेशंटनी समजा हे सातत्याने घेत आले हे sugar free पदार्थ किंवा हे अल्टरनेटिव्ह, हां, तर त्याचे लॉंग टर्म इफेक्ट्स किंवा शॉर्ट टर्म इफेक्ट्स काय असतील?
okay, जे सिमिलर राहतील, म्हणजे तुम्हाला म्हणायचं की sugar free मी एखादं रिफाईंड sugar free किंवा प्रिझर्वेटिव्ह टाकलेलं लॉंग टर्म घेतलं तर, राईट.
बरोबर.
तर मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट जी प्रिझर्वेटिव्ह आहे, कुठलीही गोष्ट जी केमिकल आहे, ती मी लॉंग टर्म त्याचं एक्सपोजर झालं तर ती कॅन्सरची रिस्क वाढवणार.
बरोबर.
त्यामुळे त्याला हे पण अपवादात्मक नाही आहे, म्हणजे हे खाल्ल्यामुळंच कॅन्सर होणार अशी काही काळ्या दगडावरची रेग नाही आहे. आणि एखादा जर का पूर्ण sugar free असेल आणि त्याला कॅन्सर होणार नाही असंही नाही आहे. तर मध्ये मी एक एक्सपेरिमेंट करून दाखवला होता की तुम्ही एक ग्लासभर जर का पाणी घेतलं, त्या ग्लासभर पाण्यामध्ये मे बी तुम्ही 2-3 फळं खाल्ली तर दोन चमचे साखर येईल. तुम्ही जॅम खाल्लं ना जॅम, तर त्यात 78% साखर आहे.
अरे बाप,
म्हणजे मी 2-3 फळं खायच्या ऐवजी समजा 2-3 चमचे जॅम त्या पाण्यामध्ये टाकलं तर ॲक्च्युली ते निम्मं त्याच्यात जे असतं ना ते तुमचा पाण्याचा कप साखरेनं भरून जाईल.
जाम खाल्लं. बरं,
लोकांना असं ॲडव्हर्टायझिंग, कारण त्या ॲडव्हर्टायझिंग करणाऱ्याचा उद्देश तुम्हाला डायबिटीज फ्री करणं किंवा तुमचा डायबिटीज कंट्रोल नाही आहे, त्याचा उद्देश आहे त्याचं प्रोडक्ट जास्तीत जास्त विकलं जावं आणि तुम्ही ते जास्तीत जास्त परचेस करावं.
बरोबर बरोबर.
सो तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की काय आपल्याला हां what is wrong.
नमस्कार, मी संपदा हुद्देदार. Decoding Diabetes ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला माहिती आहे, आपण वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो डायबिटीजच्या संदर्भात. तसाच आज एक वेगळा विषय घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. जनरली असं पाहिलं जातं की डायबिटीज झाला की आजूबाजूचे सगळेच सांगतात की आधी साखर बंद करा. पण साखर बंद करणं खरंच इतकं सोपं आहे का? किंवा मार्केटमध्ये इतर किती ऑप्शन्स अवेलेबल आहेत? गूळ, मध, खडी साखर, कोकोनट शुगर, ब्राऊन शुगर आणि असे असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला दिसायला लागतात. पण खरंच हे शुगर अल्टरनेटिव्ज आहेत का? ह्याबद्दल आपल्याला काय मिसकन्सेप्शन्स आहेत? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्या ह्या एपिसोडमध्ये मिळणार आहेत.
नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत ह्या एपिसोडमध्ये.
नमस्कार. येस.
बहुधा विषयच असा आहे की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटणार आहे <laughs>
हां, बघूया ते आपण आता. <laughs> पाणी सुटतंय का पाणी उडतंय ते. <laughs> हां, तोंडचं पाणी पळतंय ते, बरोबर.
किंवा तोंडचं पाणी पळतंय का तर.
हां हां
एक्झॅक्टली. तर आत्ता जे मी नावं घेतले एवढे सगळे, डेट सिरप म्हणू नका किंवा मध, गूळ, खडीसाखर, हे जे सगळे अल्टरनेटिव्ज आहेत हे खरंच उपयोगाचे आहेत का डायबिटिक पेशंटसाठी?
ओके. नाही, डायबेटिक पेशंट्सकडे जायच्या अगोदर आपण पहिल्यांदा जे काही गोष्टी सांगितल्या, तर मी असं म्हणेन की जे नैसर्गिक आहे, जे निसर्गापासून डायरेक्ट आलेलं आहे, ज्याच्यावर मी कुठलीही प्रक्रिया केली नाही, म्हणजे त्याच्यात कितीही गोडवा असू दे तर ते उपयोगाचंच आहे, उपयोगाचं आहे.
उपयोगाचं आहे.
तर सगळ्यात पहिली मी गुड न्यूजनी सुरुवात करतो की मी ते कुठल्या फॉर्ममध्ये खातोय हा फॉर्म माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे.
ओके, ग्रेट. अगदीच.
तो जेवढा नैसर्गिक स्वरूपाचा असेल आणि तो जर का मी एका लिमिटेड क्वांटिटीमध्ये खाल्ला तर तुम्ही डायबेटिक आहात किंवा नाहीत हा फरक पडत नाही. जेव्हा आपण त्याचा फॉर्म बदलतोय, तुम्ही डायबेटिक आहात किंवा नाही, मग तो फरक पाडणार शरीराला.
म्हणजे काही प्रक्रिया करून तुमच्यापर्यंत आला असेल तर
कुठली ना कुठली ना कुठली त्याच्यावर प्रक्रिया केली, मी त्याचा ज्यूस काढला, मी ते प्रिझर्व केलं, मी त्याला काही प्रोसेस केलं, मी त्याच्यावर काही ना काहीतरी म्हणजे मानवनिर्मित त्याच्यावर काही उद्योग केले किंवा संस्कार केलं की ते शरीराला ह्याच्यासाठी डिफिकल्ट राहतं.
पोषक नाही आहेत.
पोषक नाही आहेत किंवा कमी पोषक आहेत असं आपण म्हणू, कमी उपयोगाचे आहेत असं आपण म्हणू शकतो.
बर बर, ओके. म्हणजे फक्त निसर्गापासून, म्हणजे आपण फळांचाच मॅक्सिमम उपयोग त्यामध्ये होईल किंवा डेट्स, हां, खजूर, हां,
नाही, फळं आली, तुम्ही आता डेट्सचा उल्लेख केला, तुम्ही आता साखरेचा जर का नॅचरल फॉर्म आपण म्हणला तर साखरेचा सगळ्यात नॅचरल फॉर्म हा गुळ नाही आहे.
मग
ऊस खाणं हे सगळ्यात ओरिजिनल, तर तिथून सुरुवात आहे.
ओके, तिथून सुरुवात आहे.
तर आंब्याचा पल्प म्हणजे आंब्यापासून सुरुवात आहे. आंबा जर का मी ओरिजिनल फॉर्ममधला चांगला अगदी हापूस आंबा जर का खातोय तर तो माझ्या शरीराला नाही हार्म करणार. थोडीशी मे बी किंचितसे तुम्हाला hyperglycemic state, being a diabetic, तुम्हाला थोडंसं किंचित हायपरग्लायसेमिक स्टेटमध्ये तो घेऊन जाईल, पण ग्रॅज्युअली ती साखर शरीर पचवू शकेल किंवा ती आपल्या शरीराला इमिजिएटली हार्म नाही करणार. मी जर का डेट खातोय, म्हणजे खजूर असेल जे नैसर्गिक स्वरूपातला आहे, प्राकृत स्वरूपातला आहे, आणि थोड्याफार प्रमाणात मी जर का ते माझ्या शरीरात टाकतोय तर again I am not saying it's a harmful thing, पण त्या डेटचं मी सिरप तयार केलं, ते सिरप साठवलं आणि मग ते मी sugar free म्हणून 2-3 चमचे गोडवा येण्यासाठी वापरतोय, तर मे बी ते तुमची शरीरातली साखर वाढवू शकणार.
खजूर.
साखरेचं मी उसाच्या रसाचा, उसापासून मी रस बनवला, रसापासून मी गूळ बनवला आणि गुळापासून मी साखर बनवली. एक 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 स्टेप मी जशी त्यात प्रक्रिया करत जातोय ते शरीरात 100% हायपरग्लायसेमिक स्टेट क्रिएट करणार किंवा शरीरामध्ये साखर आपल्या वाढवणार.
ओके. बाजारात आता याचे खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ओके, एखाद्या पेशंटला नुकताच डायबिटीज झालेला आहे, त्याला रोज गोड खायची सवय आहे आणि हे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तर मग हे रोजच्या वापरासाठी किती उपयोगाचे आहेत?
हो हो हां हां. मला वाटते तुम्ही जो प्रश्न विचारला त्यात पहिला प्रॉब्लेम त्याच्या रोज गोड खाण्याच्या सवयीला आहे.
बरोबर,
तर मी त्याच्यावर पहिल्यांदा अटॅक करू इच्छितोय की खूप साऱ्या लोकांचा इथं हे असतो की मला तर रोज गोड लागतंच, मी हां म्हणजे मला गोड पाहिजेच, मला गोड नाही खाल्लं तर माझं जेवणच होत नाही.
मी त्यातलीच आहे अगदी.
तर हे जरा मग त्यांना सगळ्यात पहिला डायबेटिक पेशंटला त्यांना सांगायला लागलं, आता तुम्ही लहान बाळ नाही आहे, ओके, सो मला गोड पाहिजे, गोड पाहिजे, गोड पाहिजे, तर तुम्हाला तिथं संयम पहिल्यांदा ठेवायला लागेल.
बर,
तुम्हाला गोड खायला लागते ही तुमची बनलेली टेंडन्सी आहे आणि ही टेंडन्सीमध्ये प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
आणि त्या टेंडन्सीला न हे करता तुम्ही sugar free खाल्लं काय किंवा शुगरवालं खाल्लं काय, तुमची शुगर वाढणार आहे, कारण तुमची टेंडन्सी शुगर वाढवणारी तुम्ही बनवली. सो पहिल्यांदा त्या टेंडन्सीवर मला वाटतं अटॅक करायला लागेल आणि मग आपण पुढे येऊन बोलू की शुगर अल्टरनेटिव्हमध्ये मला काय वापरता येईल. सो शुगर अल्टरनेटिव्ह जेव्हा आम्ही सांगतो किंवा तर ही तुम्हाला थोड्या कालावधीसाठी दिलेली एक फॅसिलिटी आहे. थोड्या कालावधीसाठी जे डेव्हिएशन आहे तुमच्या शरीरातलं ते तुम्हाला हँडल करण्यासाठी आणि तुमची लाईफ थोडी सुखावं ठेवण्यासाठी ती दिलेली एक फॅसिलिटी आहे. ते तुमचं प्रिव्हिलेज नाही आहे. म्हणजे बऱ्याच वेळा डायबेटिक पेशंट्सला काय म्हणतो, आता आम्हाला गोड खायचं नाही आहे, आम्हाला आता शुगर बिगर अलाउड नाही, आम्हाला ते आता sugar free मिळालंच पाहिजे, तो आमचा आता अधिकार झाला.
जनरल टेंडन्सी तशीच असते.
General tendency. So don't take this as a privilege. आणि ते मी घेतोय म्हणजे मला सगळंच आलं पाहिजे आणि आता मी sugar free घेतलं म्हणजे मला आता इतर कुठलीच गोष्ट लक्ष नाही दिलं तरी मी चालू शकते, या भ्रमात डायबेटिक पेशंटनी बिलकुल नाही राहिलं पाहिजे. मग ती फसवणूक आहे किंवा ते काय गोंडस लेअर किंवा गोंडस पॅकेजिंग करून आपल्याला दिलेलं आहे sugar free Coke, sugar free. माझं सिम्पल असं म्हणणं आहे की जगातली कुठलीच गोष्ट sugar free असं नसतं.
बरं
त्याच्यातनं ती जर का फूड आहे, ती जर का खाण्याला एक गोष्ट आहे, ती आपल्या शरीरात गेल्यानंतर काही ना काही पद्धतीनं कार्बोहायड्रेट किंवा एनर्जी तयार करणार आहे.
बरं.
भले तुम्ही फॅट आहे, प्रोटीन आहे किंवा कार्बोहायड्रेट आहे. आपल्याला जनरली सांगण्यात येतं की कार्बोहायड्रेटपासून साखर येते, पण if fat and protein is not utilized, again that will convert into the form of energy.
Okay
त्यामुळं तुम्ही जेव्हा फूडमधून घेणार आहे तर त्याच्यातनं हा एकातनं कमी तयार होईल, एकातनं जास्त तयार होईल. त्यामुळं तो ॲस्पेक्ट येतच नाही कुठल्या ह्याच्यावरती.
ओके. डायबिटीज पेशंटमध्ये दोन प्रकारचे लोक मी स्वतः बघितलेले आहेत की एक खूपच कडक पथ्य पाळतात किंवा स्वतः अगदी सुरुवातीच्या दिवसापासून खात नाहीत, डाएट कंट्रोल करतात, आणि काही लोक हा अल्टरनेटिव्ह ऑप्शन चूज करतात.
गोड काहीच खात नाही. हां हां हां
ओके, सो वेट लॉसमध्ये सुद्धा.
इवन वेट लॉसमध्ये पण बरेच जण हे करतात, वेट लॉसमध्ये.
तर मग ह्या बाबतीतल्या गैरसमजांवर काय बोलाल तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचा गैरसमज म्हणजे मी sugar free घेतोय म्हणजे मी माझ्या कॅलरी रिस्ट्रिक्ट करतो. या गैरसमजातनं मी सगळ्यात पहिला लोकांना बाहेर काढू इच्छितोय की तुम्ही कुठल्या पदार्थाबरोबर, तुम्ही काय फक्त sugar free म्हणजे sugar free घेत नाही ना, तुम्ही sugar free टी घेता, बरोबर आहे.
नाही.
तुम्ही साखर, मी चहा घेतलाय तर चहामध्ये फक्त साखर हा बॅड कॉम्पोनंट नाही आहे त्याच्यामध्ये.
किंवा खीर जरी केली ना तर स्टिविया वापरणारे मी पाहिले आहेत.
हां हां हो, माहीत ना, बरोबर आहे ना. तर तुम्ही शुगर अल्टरनेटिव्ह जे वापरताय ते माझ्या दृष्टीनं टेस्ट बडसाठी वापरताय. नाऊ मी खीर घेतलेली आहे, मी चहा घेतोय समजा, तर चहा sugar free वापरल्यामुळं त्या चहामधलं जे बॅड पोटेन्शियल आहे ते फक्त रिफाईन साखरेतलं थोडंफार कमी झालं आहे. पण त्याच्यामध्ये जर का मी दूध वापरतोय, त्याच्यामध्ये जर का मी टॅनिन वापरतोय किंवा कॉफी असेल कॅफेन वापरतोय, तर त्याचे इफेक्ट तुम्ही sugar free वापरल्यामुळे टाळू शकत नाही आहे.
बरोबर.
तर ते एक गोंडस मी त्याला एक वलय लावलंय. हा, मी चहा घेत नाही डॉक्टर, मी sugar free टी घेतो.
तू हार्म करतोय बॉडीला, फार मोठा काही त्याच्यानं तू बेनिफिट नाही दिलास. म्हणजे कसं आहे की पहिल्यांदा एखाद्या गोष्टीमुळं मला माझी दोन बोटं कापली जात होती, आता माझं एकच बोट कापलं जात आहे, असं काहीतरी म्हणल्यासारखं आहे की बाबा मला थोडीशी कमी हानी पोचते आणि अगेन 100% पोचणार.
कमी हानी पोचते, पण पोचणार नक्की.
जी गोष्ट खराब आहे माझ्या शरीरासाठी, ज्या गोष्टीमध्ये अतिरिक्त फॅट आहे, अतिरिक्त कार्बोहायड्रेट आहेत, अतिरिक्त काहीतरी आहे आणि त्यात शुगर आहे. म्हणजे बरेचसारखे लोक काय म्हणजे कशी मजा आहे की मी sugar free चहा घेतला आणि मी 4 ब्रेड खाल्ले त्याच्याबरोबर.
मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं होतं हां, बरोबर, एक्झॅक्टली मी तिथेच येणार होते.
मी हेच एक्झाम्पल दिलं होतं.
हो, दिलं होतं तुम्ही हे.
सकाळी मी डॉक्टर मी sugar free चहा घेतो, तो पण दूध वगैरे काही टाकत नाही, पण मी 4 ब्रेड खाल्ले तर 4 ब्रेडमधून 9 चमचे साखर आली, त्यापेक्षा तू बाबा 2 चमचे साखरेचा चहा घेतला असतास तरी मला परवडलं असतं.
साखर खाल्लेली.
म्हणजे एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर.
एक्झॅक्टली.
So people try to compensate की तुम्ही इकडं कमी खाताय ना तर मी इकडे खातो. सो sugar free हे थोडीशी तुम्हाला दिलेली फॅसिलिटी आहे, तुम्हाला अगदीच अन्न बेचव लागू नये म्हणून तुम्हाला थोडंफार त्यात चव, थोडंफार तुमच्या आयुष्यातला सो कॉल्ड गोडवा टिकून राहावा म्हणून हे केलेलं आहे. आणि त्याच्यातलं पण तुम्ही sugar free जर का जेवढं नैसर्गिक पद्धतीचं आहे, जेवढं प्राकृत पद्धतीचं आहे ते जर का तुम्ही वापरलं, ज्याच्यामध्ये नैसर्गिक गोडवा आहे तो गोष्ट तुम्ही वापरल्यात तर मला वाटतं की ते जास्त चांगलं अल्टरनेटिव्ह होऊ शकेल.
Okay, great. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मला जर समजा हे तुम्ही म्हणालात की हे प्रिव्हिलेज म्हणून वापरायचं नाही, ओके, पण जर समजा हे प्रिव्हिलेज म्हणून कोणी कन्सिडर केलं आणि त्यातनं ओव्हर इटिंग, जास्त खाण्याच्या सवयी लागल्या, तर मग त्याचे दुष्परिणाम कसे होतील डायबिटीजच्या लोकांना, किंवा होऊ शकतं का असं over eating?
दोन्ही गोष्टी पहिल्यांदा वेगळं आहे की ओव्हर इटिंग होण्यामागं म्हणजे मला खाण्याची आवड आहे, मी लहानपणापासून हेल्दी आहे, लहानपणापासूनच मला जास्त खायची सवय आहे, तर ओव्हर इटिंग हा पहिल्यांदा माझा प्रॉब्लेम आहे, हे पहिल्यांदा मला आयडेंटिफाय करायला लागेल आणि मग तुम्ही ते शुगर ह्याच्याकडे या.
Okay, I got it.
फार रेअरली असं होतं की मी म्हणजे साखर एखाद्याला मी समजा म्हटलं की आता तुम्हाला साखर बंद करायची आहे, ओके, आणि साखर त्याच्या खाण्यातनं बंद केली म्हणून माझं जेवण मी कमी केलं आणि मला जेवणच जात नाही आता आणि डॉक्टर मी उपाशी राहतोय, माझ्यासाठी काय करा. माझ्या बघण्यात आत्तापर्यंत एकही असा डायबेटिक पेशंट आला नाही.
Okay.
उलटं जर का आपण घ्यायला गेलो म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे की मी जर का शुगर अल्टरनेटिव्ह घेतलं तर माझ्यामध्ये ओव्हर इटिंग येईल.
हो हो हो
ओव्हर इटिंग ही हॅबिट आहे, तर मला त्याच्यावरती वेगळं काम करायला लागेल आणि शुगर अल्टरनेटिव्ह वापरणं हे माझ्या दृष्टिकोनातून वेगळा भाग राहतोय. सो sugar free घेतल्यामुळं ओव्हर इटिंग होत नाही, sugar free घेतल्यामुळं तो व्यक्ती गिल्ट फ्री त्याला वाटतं, हां, जास्त निश्चिंत होतो, त्याला तो गिल्ट फ्री होतो.
निश्चिंत होतो का जरा? गिल्ट फ्री होतो. ओके,
आपल्याला काय असतं की डायबिटीस म्हणजे साखर आणि साखर खाल्लं म्हणजे माझं काहीतरी आता बरं वाईट होणार किंवा माझी शुगर वाढणार. So now I am removing that factor. So तो गिल्ट फ्री होतो, त्याची गिल्ट तिथनं निघून गेली, त्याची फिअर तिथनं निघून गेली की जे समोर आले तो ते ते खायला सुरुवात करतो आणि मग त्यामध्ये त्याला तो खाण्यावरचा जो कंट्रोल आहे, म्हणजे पर्टिक्युलर जो आपण म्हणतो की डायबेटिक रिव्हर्सलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो कार्बोहायड्रेट रिस्ट्रिक्शन, कार्बोहायड्रेट रिडक्शन.
बरोबर.
कार्बोहायड्रेट पोर्शन मग मला रिड्यूस करायला पाहिजे, ही गरज त्याला लक्षात राहत नाही. सो मी एक प्लेट जर का पोहे घेतलेले आहेत आणि त्या पोह्यामध्ये ऑलरेडी साखर टाकलेली आहे, तर मला जर का माहीत असेल की मी साखरयुक्त पोहे खातोय, तर मी काय करतो, बिईंग अ डायबिटिक मी ते कमी खातो.
बरोबर.
आता मी जेव्हा त्यातनं साखर रिमूव्ह करतो किंवा त्यात मी शुगर अल्टरनेटिव्ह म्हणून sugar free किंवा इतर काही घटक टाकले की now I become relaxed, मला गिल्ट फ्री वाटायला लागतं, त्याच्यात साखर नाही.
हो हो,
सो जिथं तो एक प्लेट खायची त्याच्या मनाची तयारी ठेवली असतो, तिथं 2 प्लेट खातो. तर त्या बापुड्याला माहीत नसतं की बाबा पोहे खाल्ल्यामुळे एका एका पोह्याच्या प्लेटमधनं 4 चमचे किंवा 5 चमचे साखर जाणार होती, ती आता माझी 10 चमचे साखर 2 प्लेट पोहे खाल्ल्यामुळे गेली.
पोह्यातनं पण साखर गेलेली आहे.
त्यापेक्षा एखादा चमचा अर्धा चमचा साखर माझ्या नॉर्मल पोह्यामधनं गेली असती तरी मला परवडलं असतं. तिथनं मे बी 500, 550, 600 कॅलरीज पोटात गेले असते. आता काय झालं, तुम्ही sugar free घेतलं, शुगर नसलेले थोडक्यात पोहे घेतले, पण तुमच्या कॅलरीज गेल्या 950, 1000.
बरोबर आहे अगदी.
तर शुगर मी हे अल्टरनेटिव्ह जेव्हा कुठलंही वापरतोय तर ते सगळ्यात पहिल्यांदा नैसर्गिक वापरलं पाहिजे, हे मी ते सांगितलं.
बरोबर
दुसरी गोष्ट, ते वापरलंय म्हणजे मला माझ्या पोर्शन साईजला हे मिळालेलं आहे, म्हणजे माझ्या खाण्याच्या क्वांटिटी मी किती घेऊ शकतोय ह्याला तुम्ही बगल द्यायची नाही आहे. खाण्याच्या क्वांटिटीमध्ये जो फॉर्म्युला डायबिटिक पेशंट्सला आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही 40% जास्त तुमच्या ओव्हरऑल खाण्यातलं कार्बोहायड्रेटचं प्रमाण जाऊ देऊ नका आणि तुम्ही शक्यतो नॉन रिफाईन कार्बोहायड्रेट वापरा.
बरोबर.
तो साखर हा रिफाईन कार्बोहायड्रेटचा एक्स्ट्रीम फॉर्म आहे. मीठ असेल, कुठलीही गोष्ट, कुठलंही सिरप, किंवा बऱ्याच जणांना वाटतं ते फ्रूट जेली, म्हणजे ते फ्रूटचं हे वापरतात बरेच जण, जॅम फ्रूटचं जॅम वगैरे असतो, किंवा काही काही जण ते डार्क चॉकलेट आणि त्याच्यापासून बनवलेलं काही चॉकलेट सिरप असं काहीतरी येतं ह्याच्यावरती.
येस, बाजारात आहेत.
तर मध्ये मी एक एक्सपेरिमेंट करून दाखवला होता की तुम्ही एक ग्लासभर जर का पाणी घेतलं, त्या ग्लासभर पाण्यामध्ये मे बी तुम्ही 2-3 फळं खाल्ली तर 2 चमचे साखर येईल, पण तुम्ही जॅम खाल्लं ना जॅम, तर त्यात 78% साखर आहे.
अरे बापरे,
म्हणजे मी 2-3 फळं खायच्या ऐवजी समजा 2-3 चमचे जॅम त्या पाण्यामध्ये टाकलं तर ॲक्च्युली ते निम्मं त्याच्यात जे असतं ना ते तुमचा पाण्याचा कप साखरेनं भरून जाईल.
जाम खाल्लं.
हे लोकांना असं दाखवल्यानंतर लक्षात येतं की बाबा हे तुम्ही फ्रूटमधली आलेली साखर आहे, फ्रूटमधून येणारी, ही खाली कुठंतरी 2 चमचे असणार आहे, ही तुमची 6 ते 7 चमचे साखर त्या ह्याच्यामध्ये जाते.
बरं,
तुम्ही काय म्हणताय मी फ्रूट जॅम खातोय किंवा मी sugar free एखादी गोष्ट खातोय, तर कुठलीही गोष्ट माझ्या शरीरामध्ये कॅलरीज किती वाढवते, माझ्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेटचा इंटेक किती वाढवते, कारण ती अगोदर वाढली काय आणि नंतर वाढली काय, शेवटी ते कार्बोहायड्रेटचा कुठं ना कुठं तरी निचरा होणार आहे आणि ते ग्लुकोजमध्ये कन्वर्ट होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की
म्हणजे याचा गैरफायदा न घेता व्यवस्थित तुमचं डिसिप्लिन डाएट मेंटेन केलं.
तुम्ही नॅचरल वापरा आणि तुमचा पोर्शन साईज तुम्ही चुकवू नका.
पोर्शन साईज चुकवायचं.
पोर्शन साईज तुम्ही कार्बोहायड्रेट रिस्ट्रिक्शन त्यात महत्त्वाचंच आहे.
मला असं वाटतं की ह्यामध्ये ना केअर फ्री होण्याची रिस्क जास्त इन्व्हॉल्ड आहे.
नाही, 100% केअर फ्री आणि guilt free, Guilt free किंवा मी I am doing.
Guilt free. बरोबर.
आणि मग थोड्या दिवसांनी हेच पेशंट रडत येतात की डॉक्टर आम्ही शुगर फ्रीच वापरतोय, आम्ही सगळं फॉलो करतोय, पण आमच्या शुगर लेवल वाढताना दिसतात, आम्ही तर गोड काहीच खात नाही ह्याच्यावरती. तू गोड नाही काय खातायस, पण तू शुगर अल्टरनेटिव्ह वापरून बाकीचा तुझा कार्बोहायड्रेटचा इंटेक तू जास्त प्रमाणात वाढवलेला आहे, हे त्याला सांगायला लागतं मला.
एखाद्या पेशंटनी समजा हे सातत्याने घेत आले हे sugar free पदार्थ किंवा हे अल्टरनेटिव्ह, हां, तर त्याचे लॉंग टर्म इफेक्ट्स किंवा शॉर्ट टर्म इफेक्ट्स काय असतील?
okay, जे सिमिलर राहतील, म्हणजे तुम्हाला म्हणायचं की sugar free मी एखादं रिफाईंड sugar free किंवा प्रिझर्वेटिव्ह टाकलेलं लॉंग टर्म घेतलं तर, राईट?
बरोबर.
तर मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट जी प्रिझर्वेटिव्ह आहे, कुठलीही गोष्ट जी केमिकल आहे, ती मी लॉंग टर्म त्याचं एक्सपोजर झालं तर ती कॅन्सरची रिस्क वाढवणार.
बरोबर.
त्यामुळे त्याला हे पण अपवादात्मक नाही आहे. म्हणजे हे खाल्ल्यामुळंच कॅन्सर होणार अशी काही काळ्या दगडावरची रेघ नाही आहे. आणि एखादा जर का पूर्ण sugar free असेल आणि त्याला कॅन्सर होणार नाही असंही नाही आहे. सो रिस्क अशी म्हणजे कम्पॅरेटिव्ह स्टडीमध्ये करण्यात आला होता आणि त्यात असं दिसून आलेलं आहे की लॉंग टर्म जर का प्रिझर्वेटिव्ह इन्क्लूड केलेले sugar free वापरले तर त्यांच्यामध्ये कम्पॅरेटिव्ह ग्रुपपेक्षा नॅचरल शुगर वापरणाऱ्या किंवा नॅचरल शुगर फ्रीचे फॉर्म वापरणाऱ्यांपेक्षा 10 ते 15% कॅन्सरचं प्रमाण जास्त आढळून आलेलं आहे.
बरं.
पण त्याच्याशीच डायरेक्ट कनेक्शन आहे हे ह्युमन स्टडीजमध्ये नाही प्रूव्ह झालेलं, ॲनिमल स्टडीजमध्ये प्रूव्ह झालेलं आहे की ॲनिमल स्टडीजमध्ये त्यांनी बघितलं की ज्या माईसला किंवा ज्या ह्याला म्हणजे कॅन्सरचं जीन आहे आणि त्यात जर का मी sugar free दिलं तर ते कॅन्सरचं जीन पटकन ग्रो होत आहे ॲज कम्पेअर टू नॅचरल.
बरोबर.
त्यामुळं त्याला कार्सिनोजेनिक टेंडन्सी असं म्हणलेलं आहे.
बरं.
कार्सिनोजेनिक टेंडन्सी असणं आणि कॅन्सर होणं या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. म्हणजे जसं आपल्याला क्लिअर कट हे आता कळलेलं आहे की जो स्मोकिंग करणार किंवा जो टोबॅको कन्झम्पशन करणार त्याच्यात 80-85% प्रमाण आहे, तेवढं ह्याच्यामध्ये नाही आहे.
बरोबर.
पण आपण म्हणतो विषाची परीक्षा कशाला, त्यामुळे तुम्ही ते कमीत कमी वापरा किंवा you can shift to natural शुगरचे आजकाल भरपूर अल्टरनेटिव्ह उपलब्ध आहेत, ते तुम्ही वापरले तर ते जास्त उपयोगाचं आहे तुमच्यासाठी.
ओके. पण ह्या अल्टरनेटिव्हजमुळं खरंच ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते का?
हो, मदत होती. मी असं म्हणेन की डेफिनेटली तुम्ही डायरेक्टली शुगर अलाव करण्यापेक्षा किंवा स्ट्रिक्ट आणि रिजिडिटी देण्यापेक्षा पेशंटला जोपर्यंत या नवीन लाईफस्टाईलची सवय होत नाही आहे आणि त्याला एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला कंप्लायंट राहायला शिकवायचं आहे, त्यावेळेला पेशंटनी sugar free वापरलं पाहिजे आणि डेफिनेटली त्याचा हे आपण केला पाहिजे.
मदत होते.
फक्त ते नॅचरल sugar free वापरलं पाहिजे, ज्याचं ओरिजिन फ्रूटपासून आहे, ज्याचं ओरिजिन नॅचरल शुगर जशा आपल्या डेट्समधनं येतात किंवा स्टिवियाचा त्याच्यामध्ये आपण वापर करू शकतो. फ्रूट शुगरमध्ये एन्झुगर वगैरे आम्ही सांगतो, ते तुम्ही वापरलं पाहिजे.
बरं.
आणि फळांमधला गोडवा किंवा बऱ्याच गोष्टींमध्ये जसा बीटमध्ये गोडवा असतो, गाजरामध्ये गोडवा असतो, तर तो ओल्या खोबऱ्यामध्ये गोडवा असतो, तर तो गोडवा तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने उतरवायचा प्रयत्न केला पाहिजे.
हो.
डाळिंबाचे दाणे जसं आपण सॅलडमध्ये वापरायला सांगतो, तर जो जो नैसर्गिक गोडवा आहे तो तुम्ही वापरा, रादर दॅन कुठली तरी पुडी किंवा कुठली तरी गोळी किंवा कुठलं तरी लिक्विड किंवा कुठलं तरी सिरप ॲड करण्यापेक्षा ह्याच्यातला हे आमचा तरी ह्याच्यासाठी अट्टहास जास्त आहे.
हो.
आणि कधीतरी अगदीच बाबा वन्स इन अ वाईल मी कुठंतरी बाहेर गेलो आहे, कुठंतरी फंक्शन आहे, कुठंतरी बाबा आता मी एखादी कॉन्फरन्स वगैरे आहे, तर तिथं ऑप्शन तुमच्यासमोर ठेवलेलं असतं.
अगदी बरोबर.
तुमच्याकडे रिफाईंड शुगर पण असती, ब्राऊन शुगर पण असती, sugar free पण असतं आणि ते स्टिवियाचे सॅचेट्स वगैरे पण असतात. So you have to decide की बाबा मला कुठलं त्यातलं वापरायचं, तो चॉईस तुमच्याकडे आहे.
माझ्या हे लक्षात आलंय की निसर्गाला तर पर्याय नाहीये, जे नैसर्गिक आहे तुम्हाला.
हां, निसर्गाला पर्याय नाही, पण प्रत्येक वेळा पॉसिबल नाही ना.
हा, एक्झॅक्टली.
आता तुम्ही कुठेतरी कॉन्फरन्सला गेला, ट्रॅव्हलिंग गेला, त्यांना तुम्ही म्हणलात की जाऊन डाळिंब आणत नाही देणार ना कोण तुम्हाला.
तर पुढचा प्रश्न तोच आहे आता. नाही, अगदी बरोबर.
<laughs>
निसर्गाला पर्याय नाही, त्याचे फायदे वेगळे आहेत अर्थात, पण प्रत्येक वेळेस अवेलेबलच होईल असं नाही. तर मग हे Sugar Alternatives तुम्ही कुठले सजेस्ट कराल?
Sugar alternatives मी आता म्हणलं तसं आम्ही जे शक्यतो याच्यात सांगतो तो स्टिविया बेस्डचा आहे, पण स्टिवियाला थोडासा आम्हाला प्रॉब्लेम हा जाणवतो की आफ्टर टेस्ट आहे त्याला, म्हणजे ते खाताना जरा बरं वाटतं, फार काही ते म्हणतात की शुगरच्यापेक्षा 20 टाइम्स त्यात गोडवा आहे वगैरे, पण एवढा फ्रँकली स्पीकिंग मला तर काही तेवढा गोडवा नाही जाणवला. रादर मिठाई किंवा तशा पद्धती स्टिवियाची हे खाल्ली किंवा अगदी आम्ही बदामाचं दूध वगैरे त्यात आम्ही स्टिविया वगैरे वापरून बघितलं तर ते पिताना पण मचूळ मचूळ लागतं किंवा ते खाताना पण थोडंसं ते एक अशी एक मेटॅलिक काइंड ऑफ थोडीशी टेस्ट आणि त्याला आफ्टर टेस्ट आहे.
बर
त्यामुळं बऱ्याचसारख्या मी यांना पण ओळखतो, म्हणजे बऱ्याचसारखे स्वीट्स आणि हे तयार करणारे त्यांच्याशी पण मी बोललो तर ते आता नाही वापरत स्टिविया जास्त.
बर.
इव्हन sugar फ्रीचे पण आता नवीन जे स्टिवियाचे आलेले आहेत ते पण त्यातल्या त्यात म्हणजे बेटर आहेत आपल्या ह्याच्यापेक्षा. आणि दुसरा आम्ही जो आता सध्या आम्ही जो जास्त करून सांगतोय ते ज्याच्यामध्ये फ्रूट शुगर आहे किंवा ते कुठलं फ्रूट मॉंग फ्रूट का कुठलं तरी, हां, तर ते आहे, किंवा इन्शुलिन लाईक फ्रूट असं पण त्याला म्हणतात की तर ते त्याच्यापासून बनवलेले जे साखर आहेत तर त्याच्यामध्ये फ्रुक्टोज हे असतं, नॅचरल फ्रुक्टोज आणि इन्शुलिन लाईक सबस्टन्स, म्हणजे ते इन्शुलिन नाही आहे पण इन्शुलिन लाईक सबस्टन्स म्हणतात, किंवा मॉंग फ्रूट जे आता तुम्ही म्हणलात तर त्याचे रिझल्ट जरा चांगले येताना दिसत आहेत.
मॉंग फ्रूट सध्या. बर बर.
त्याच्याने शुगर वाढत नाही आहे, शुगर कंट्रोल राहायला फायदा होतोय आणि काही काही ठिकाणी तर इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी पण थोडीशी इम्प्रूव्ह होताना दिसते. अजून त्याच्या स्टडीज आणि त्याचा रिसर्च जेवढा येईल आपल्यासमोर तेवढा आपल्याला त्याचा जास्त फायदा कळू शकेल काय ते. तर या गोष्टी आम्ही रेकमेंड करतो. आणि तिसरं आम्ही तुम्ही नॅचरलच, जसं मगाशी म्हटलं की जिथं जिथं शक्य आहे तिथं नॅचरल फॉर्म वापरा. तुम्ही जेव्हा ह्याचे बनवताय तर गुळाच्या ऐवजी तुम्ही डेट्सचा वापर करून ड्रायफ्रूटचा लाडू बनवताना डेट्स वापरा, किंवा डेट्स तुम्ही थोडेसे क्रश करून ते कुठं वापरता आले पिस्त्याबरोबर किंवा ह्याच्याबरोबर.
ओके.
आणि कधी तुम्हाला शुगर जर का लो आहे, हायपोग्लायसेमिया झाला आहे वगैरे, तर तुम्ही त्यावेळेला डार्क चॉकलेट किंवा गवती चहा वगैरे ह्याचा तुम्ही त्या केसमध्ये हर्बल टी वगैरे त्याचा वापर करू शकता. आणि त्यावेळेला थोड्याफार प्रमाणात तुम्ही गूळ वगैरे वापरायला हरकत नाही.
बर.
गूळ हा शुगरला अल्टरनेटिव्ह नाही आहे. गूळ हे फक्त कसं आहे की एक थोडीशी मी त्यावेळेला केलेली एक ॲडजस्टमेंट आहे. गुळाचा आणि साखरेच्या ग्लायसेमिक इंडेक्समध्ये फार फरक नाही आहे, फक्त शुगर हे सुपर रिफाईंडमध्ये जातं आणि गूळ हे लो रिफाईंड फूडमध्ये येतं, तेवढं रिफाईंड. पण आजकाल कसं झालं की आजकाल गूळसुद्धा शुद्ध राहिलेला नाही आहे, म्हणजे त्यासाठी तुम्हाला तो ऑर्गॅनिक चांगल्या, हां, मध तर ते म्हणजे प्रत्येक गोष्टीत भेसळ आहे.
बरोबर. मध सुद्धा डॉक्टर, मधाचं पण.
जी गोष्ट आपल्या नजरेसमोर नाही बनत त्याची आपण गॅरंटी नाही देऊ शकत. म्हणजे मध्ये तर मी बघितलं की ते गुळाच्या बाहेर दिसताना काळा गुळ, तर लिटरली नंतर ते बघितलं की त्याला काळा रंग लावत होते, असं काहीतरी मध्ये एक व्हिडिओ आला होता की त्याला प्रॉपर असा काळा रंग आणि त्याच्यात लिटरली त्यात गोडवा येण्यासाठी त्यात भरभरून साखर टाकली होती.
बापरे.
तर ही भेसळ हा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. आपल्याला खरंच जे sugar free सांगितले ते आहे का? दुसरा एक मी याच्यात सांगेन की तुम्ही जेव्हा एखादं sugar free बघता त्यावेळी त्याचं पॅकेट तुम्ही वर sugar free लिहिलेलं असतं, ग्रीन कलर वगैरे दाखवलेला असतो.
हो.
तुम्ही थोडंसं ते पॅकेट मागं वळून बघणं गरजेचं आहे. तर त्यात काही ल्यूज नावाचे, लॅक्ट्युलोज, ग्लुकोज, सेल्युलोज किंवा डेक्स्ट्रीन, माल्टोडेक्स्ट्रीन, माल्टोज, हे जर का ओज असेल ना ओज, तर ते समजायचे सगळे शुगरचे भाऊ आहेत.
बर. आई गं.
म्हणजे आपल्याला त्यात sugar free केलेलं आहे, पण that does sugar free doesn't mean glucose free.
हो ना. Okay.
So you need to be very careful की असा कुठला हिडन सब्जेक्ट हिडन त्यात नाही आहे ना. आणि तो जर का पहिल्या तीनमध्ये असेल, म्हणजे कसे असतात, कुठल्याही फूड प्रोडक्टच्या मागे एक भली मोठी लिस्ट असते, तर हा हायेस्ट कुठल्या ह्याच्यात, तर ते हायेस्ट क्वांटिटी असतात.
बरोबर. हायेस्ट क्वांटिटीनुसार घेतात ते.
किंवा काय काय ह्याच्यात त्यांनी कसं कॉम्प्रोमाइज केलेलं असतं की तुम्हाला ते प्रोडक्ट तर विकायचं आहे, आता ते प्रोडक्ट विकायचं, त्यात मी जर का शुगर नाही टाकली तर लहान मुलं किंवा बाकीचे कसे खाणार?
बरोबर.
तर त्याच्यामध्ये आट्याचं किंवा मैद्याचं प्रमाण त्यांनी वाढवलेलं असतं, चाट वापरलेला असतो, काही प्रिझर्वेटिव्ह किंवा काही इमल्सिफायर्स, किंवा त्याला ते म्हणतात की टेस्ट एन्हान्सिंग असं काहीतरी ते वर्ड वापरतात, ते इन्ग्रेडियंट्स किंवा ते एजंट्स त्यात वापरलेले असतात, किंवा एका ठिकाणी कलरफुल इन्ग्रेडियंट्स त्यात वापरलेले असतात. So you must be very much careful की तुम्ही तिथं झिरो लिहिलं आहे, झिरो डाएट, झिरो हे किंवा sugar free, तर त्याच्या मागं तुम्ही एकदा बघणं गरजेचं आहे त्यात कुठला मैदा किती पर्सेंटमध्ये वापरला आहे.
हो.
जर का कुठल्याही पदार्थामध्ये मैद्याचं प्रमाण 10 ते 12% जास्त असेल त्या ह्याच्यात, तर तो आपल्यासाठी वर्स्ट आहे. आणि तुम्ही जर का बघितलं तर 50 to 52% बऱ्याच प्रोडक्टमध्ये मैदा असतो. मग कधी कधी बदललेलं असतं, कॉर्नफ्लॉवर त्यांनी वापरलेलं असतं, पण बऱ्याच वेळेला व्हीट फ्लॉवर हे केलं जातं. बिस्किट, sugar free बिस्किट हे तर आयडियल एक्झाम्पल मी देतो. म्हणजे असा काही प्रकार नसतो sugar free बिस्किट असा काहीही प्रकार. शेवटी बिस्किट हे बिस्किट आहे. कुठलाही पदार्थ जेव्हा बेक करतो आपण, त्यातनं जे ईस्ट जे होतं, yeast is another form of glucose आणि त्यात मैदा आहे कुठलाही गेलं तर.
हो. हो, हो.
त्यामुळं मी sugar free बिस्किट खाल्ली, या बाबांची खाल्ली, त्या काकांची खाल्ली, त्या उद्या डॉक्टर bhagyesh kulkarni जरी त्यांचा बिस्किटाचा कुठला ब्रँड हे केला तरी कुणी घ्यायचा नाही आहे. माझं म्हणणं आहे एवढ्या लेवलवरती बिस्किट हे बिस्किट आहे, त्याच्यामध्ये मैदा असणार आहे, त्याच्यामध्ये बेकिंग आहे आणि बेकिंग जिथं जिथं आलं ते आपल्या शरीरात ग्लुकोज तयार करणार. त्यामुळं sugar free biscuit is myth. <laughs>
क्या बात है. याच नोटवर आजचा हा एपिसोड थांबवूया, कारण मला असं वाटतं की तुम्ही जे काही अल्टरनेटिव्ह ऑप्शन शोधता, पण त्याआधी तुमचं सायंटिफिक नॉलेज क्लिअर करणं फार गरजेचं आहे, कारण हे फार रिस्की आहे.
Okay,
तुम्ही जे आता सांगताय मला ओजवाले किंवा हे, आणि आपण ब्लाइंडली आंधळेपणाने सहज घेत होतोय आणि एका भ्रमात जगत असतो.
नाही खरंच, हो हो हो, सहज सहज म्हणजे बऱ्याच जणांचे हा sugar free डोळे मोठे होताना पण मी बघितलेलं, हा sugar free, आणि आपल्यावरती बंबार्डिंग तसं व्हायला लागलंय.
एक्झॅक्टली.
म्हणजे तुम्ही आपल्याला इमोशनली आपल्याला ग्रॅप केलं जातंय हे आपल्या लक्षात येत नाहीये.
बरोबर.
ॲडव्हर्टायझिंग, कारण त्या ॲडव्हर्टायझिंग करणाऱ्याचा उद्देश तुम्हाला डायबिटीज फ्री करणं किंवा तुमचा डायबिटीज कंट्रोल नाही आहे.
बरोबर.
त्याचा उद्देश आहे त्याचं प्रोडक्ट जास्तीत जास्त विकलं जावं आणि तुम्ही ते जास्तीत जास्त परचेस करावं.
बरोबर.
सो तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की काय आपल्याला, हां, What is wrong.
What is right and What is wrong. Very nice. आजच्या एपिसोडचा टेक अवे हा आहे, सगळ्यात महत्त्वाचा, निसर्गाला पर्याय नाही आहे.
<laughs> खरं.
सो अल्टरनेटिव्ह ऑप्शन शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये गोडवा निर्माण करा. तुम्ही छान गोड बोलू शकता, गोड वागू शकता आणि लोकांच्या आयुष्यात गोडवा परत आणू शकता. तोच महत्त्वाचा हेतू आपल्या ह्या पॉडकास्टचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं डॉक्टरांनी सांगितलं की अल्टरनेटिव्ह शोधताना त्यातलं सायंटिफिक नॉलेज असणं फार गरजेचं आहे. सो तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. कुठल्या विषयांवर अजून चर्चा करायला आवडेल हेही नक्की कळवा कमेंट्समध्ये. आणि येस, आनंद पसरवा, गोडवा पसरवा. धन्यवाद.